CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
दिग्गज साहित्यिकांच्या सहवासात मी लिहिरा झालो. वि. ग. सातपुते. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या बहिःशाल शिक्षण मंडळाच्या डॉक्टर जयकर व्याख्यानमालेत शिरूर येथील सिटी बोरा या प्रसिद्ध कॉलेजमध्ये ज्येष्ठ साहित्यिक भावकवी यांचे मराठी साहित्यिकांच्या सहवासात या विषयावर व्याख्यानाचे आयोजन 24 फेब्रुवारी 2025 रोजी आयोजित करण्यात आले होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राचार्य माननीय के. सी. मोहिते सर होते. व्याख्यानाचे केंद्र कार्यवाह आणि मराठी विभाग प्रमुख प्राध्यापक डॉक्टर बाळकृष्ण लळित सर यांनी प्रास्ताविक केल्यानंतर प्राचार्य डॉक्टर के. सी. मोहिते यांनी आपले अध्यक्ष मनोगत व्यक्त केले. व्याख्याते माननीय वि. ग. सातपुते यांनी आपल्या ओघवत्या शैलीमध्ये मला अगदी प्राथमिक शालेय जीवनापासून अनेक उत्तम शिक्षकांचा सहवास लाभला, जसे बिंदुमाधव गुरव, प्राचार्य स्व. दा. सी. देसाई, डॉक्टर the. ता. भोसले, डॉक्टर the. ता. भोसले, प्राध्यापक बळवंत देशमुख अशा अनेक विभूतींचा सहवास मला लाभला आणि मी घडत गेलो. 1963 साली डेक्कन एज्युकेशन सोसायटीच्या न्यू इंग्लिश शाळेत झालेल्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनात शाळेतर्फे स्वयंसेवक म्हणून काम करण्याची संधी मिळाली. तेव्हा स्वर्गीय आचार्य अत्रे यांचा मला 3 दिवस सहवास लाभला, हे माझे परमभाग्य आहे. त्यावेळी त्यांनीच माझे संक्षिप्त नाव विगसा ठेवले, याचा मला अभिमान आहे. त्यावेळी अनेक ज्येष्ठ साहित्यिक, कवी यांना मला जवळून पाहता आले. त्यात स्वर्गीय दत्तो वामन पोतदार, लोककवी मनमोहन नातू, बॅरिस्टर न. V. Gadgil, Shri K. Kshirsagar, Shivajirao Bhosale, Shahir Amar Shaikh, Shahir Sable, Govindaswamy Aphale, Shantabai Shelke, Shri व सौ बॅरिस्टर PG. Patil, स्वर्गीय बी. वा. शिरवाडकर, तात्या असे अनेक साहित्यिक भेटले. या सहवासातून मी लिहू लागलो हे मात्र खरे. या सर्वांचा मी ऋणी आहे. त्यांच्या आठवणी आजही माझ्या मनात घर करून आहेत. या साऱ्या प्रवासात मी लिहू लागलो आणि आजपर्यंत माझी 39 पुस्तके प्रकाशित आहेत आणि मला या पुस्तकांना स्वर्गीय शांताबाई शेळके, प्राध्यापक बळवंत देशमुख, डॉक्टर the. V. Kulkarni, doctor न. म. जोशी अशा मान्यवरांच्या प्रस्तावना लाभल्या आहेत, हे मी माझे भाग्य समजतो. नवोदित साहित्यिकांनी नित्य वाचन, मनन, चिंतन करून प्रस्थापित साहित्यांच्या सहवासात जरूर राहावे आणि लिहित रहा, लिहित रहा असे सुचविले. याप्रसंगी सिटी बोरा कॉलेज शिरूरचे अनेक विद्यार्थी आवर्जून उपस्थित होते. तसेच प्राध्यापक राजाभाऊ भैलुमे, डॉक्टर ईश्वर पवार, डॉक्टर जोशी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डॉक्टर क्रांती शेलार यांनी केले आणि डॉक्टर ईश्वर पवार यांनी आभार मानले. त्यानंतर कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.